वैजनाथ देवस्थान पुरोहित प्रमोद बर्वे यांचा मृत्यू. सावकारी जाचाला कंटाळून विष प्राशन, अद्याप कोणाविरुद्ध गुन्हा नाही. चंदगड तालुक्यातील वैजनाथ देवरवाडी येथील देवस्थानचे पुरोहित प्रमोद बर्वे यांनी सावकारी जाचाला विष प्राशन केल्यानं बर्वे यांचा मृत्यू झाला. मात्र अद्याप कोणाच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला नाही. पुरोहित बर्वे यांनी बुधवार दिनांक एकोणीस रोजी विष प्राशन केलं होतं. त्यांना उपचारासाठी बेळगाव येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. दरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. सावकारी जाचाला कंटाळूनच त्यांनी हे पाऊल उचलल्याचा संशय व्यक्त होतोय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, काही सावकारांनी पैशासाठी वैजनाथ देवस्थानचे पुरोहित प्रमोद बर्वे यांना तगादा लावला होता. त्यातून त्यांनी विष प्राशन केलं. बेळगावमधील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना प्रमोद बर्वे यांचं निधन झालं. या प्रकरणी चंदगड पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. मात्र अद्याप कुणाच्याही विरोधात गुन्हा दाखल झालेला नाही. चंदगड पोलीस पुढील तपास करतात. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.